तहसील कार्यालय या ठिकाणी कुरेशी समाज बांधव यांच्या माध्यमातून जो मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे त्या मोर्चाला प्रथमतः मी जाहीर पाठिंबा देतो. खऱ्या अर्थानं हा मोर्चा निघणं ही सरकारची अपेक्षा आहे, कारण जर एखाद्या समाजाला वर आपण अन्याय अत्याचार करत असाल, त्यांचे उद्योगधंदे बंद पाडत असाल तर हे खेदाची गोष्ट आहे. ज्या कुरेशी समाजानं आज सगळ्यापर्यंत गोरगरीब जनतेची सेवा करण्याचं काम केलं, गोरगरीब जनतेचं पोट भागवण्याचं काम केलं आणि त्या समाजावरच आज आपण अशी वेळ आणताय, ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. मित्रांनो, आज वस्तुस्थिती अशी झालेली आहे की बोकडाचं मटण हे आठशेच्या आसपास गेलेलं आहे आणि घशाचं मटण, मोठ्याचं मटण हे दीडशे रुपये किलो आहे. हे जी तर पडताळणी आपण केली तर जो समाज आहे, एका समाजाचं नाव घेणार नाही, कारण का ती मटण सगळीजणच खाते आणि आम्ही आम्ही त्याचं साक्षीदार आहे. परंतु दीडशे रुपये किलोचं मटण आणि आठशे रुपये किलोचं मटण हे कुठल्या कुठं पडताळीचं आपण या ठिकाणी वस्तुस्थिती आपण बघतो. तर जी गोरगरीब जनता आहे, गोरगरिबावर जी अन्याय चालू केलेला आहे, आता मी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातूनच तो अन्याय म्हणून जो आपण कुरेशी समाजावर ज्या ठिकाणी ती सेवा करण्याचं काम करतात, आपण आजारी पडला तर ते आपल्याला डास चावला तर लगेच ताप येतो आणि ताप आल्यानंतर आपण लगेच त्या ठिकाणी दवाखान्यात जातो, एखादं इंजेक्शन घेतो. परंतु आता सांगितल्याप्रमाणे सत्तर टक्के ऐंशी टक्के लोक हे मांसाहार खातात. त्याचं कारण आहे की आपण त्या ठिकाणी तंदुरुस्त होतो. आपण आजारी जर पडलो तर त्या ठिकाणी ते मटण खाल्ल्यानंतर लगेच तंदुरुस्त झाल्यासारखं आपल्याला वाटतं. आणि ही कुरेशी समाज ही जनतेची सेवा करणारा समाज आहे आणि त्या जर समाजावर अशा प्रकारचा अन्याय अत्याचार होत असतील तर त्या ठिकाणी आम्ही ते खपवून घेणार नाही. आज या ठिकाणी आवर्जून सांगतो, पालकमंत्री असेल किंवा मुख्यमंत्री असतील तर आपण या ठिकाणी तात्काळ या प्रकारची दखल घ्यावी. कारण का आताच मी एक शेतकऱ्याला त्या बोलत होतो, बोलता बोलता शेतकऱ्याने सांगितलं मी निघालो तिथं मूक मोर्चा आलेला आहे मग कुरेशी समाजाचा. त्यांना सांगितलं कशासाठी मूक मोर्चा आलेला आहे, तर त्या ठिकाणी त्यांची जे प्राणी आहेत त्या ठिकाणी उचलण्याची बंदी त्या ठिकाणी घातलेले आहेत. अहो नेते मला त्यांनी एका शब्दात सांगितले की आता जर तुम्ही आमच्या तबेल्यात गेला तर ती जर्सीपेक्षा त्या ठिकाणी खोंड जास्त दिसते. अशी वस्तुस्थिती आहे की खोटं खोंड सोडायची कुठं जर्सीची, ही खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्यांना प्रश्न पडलेला. मग ही समाज कशाचं काम करतो तर ही सेवा करण्याचं काम करतो. आणि जर अशा जर समाजावर आपण अन्याय अत्याचार करत असाल, मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, या ठिकाणी खन्ने बाजारांचा उल्लेख झाला, खन्ने बाजारांचा उल्लेख झाला, या ठिकाणी खन्ने बाजारांना या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी जबाबदार आहे. पोलीस डिपार्टमेंटला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, मुख्यमंत्र्यांनी अतिशय सूचना केल्या पाहिजे की आपण ज्यावेळेस गाडी अडवण्याचं काम करताय, गाडी कुणाच्या आदेशाने अडवताय, गाडी ज्या ठिकाणी तुम्हाला आदेश कोणी दिला तुम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटने केलं पाहिजे. आपण एखादी कंप्लेंट घेतली तर त्या ठिकाणी एकशे एकावन्नचा गुन्हा असला तर तीनशे तास सात दाखल करताय, कारण का कुणाचा तर फोन येतो. परंतु ह्या ठिकाणी आपण जाणून बुजून कुरेशी समाजावर पोलीस डिपार्टमेंट असेल, या ठिकाणी पालकमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, सरकार असेल, हे जाणून बुजून या ठिकाणी अन्याय अत्याचार करण्याचं काम करताय. आणि ह्याला ह्याला पाठीशी घालणारा सुद्धा विरोधी पक्ष नेते आहेत. आज एक हे समाज या ठिकाणी विरोधी पक्षाने नेतृत्व एक जण सुद्धा बोललेला नाही. या ठिकाणी शरद पवार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी दखल घेणे गरजेचं आहे, उद्धव साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी दखल घेणे गरजेचं आहे. या ठिकाणी यांनी दखल घेऊन मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी गाडी आणून त्या ठिकाणी जाब विचारणे गरजेचं आहे की तुम्ही कुरेशी समाजावर जो अन्याय होतो तो दूर करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आणि या गोरगरीब जनतेला या ठिकाणी मटण खाण्याचं, स्वस्तात मटण खाण्याचं या ठिकाणी आपण त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी जाता जाता सांगतो, जे खन्नी बाजार आहेत, गाड्या अडवतात, त्याचा सुद्धा पोलीस बंदोबस्त आणि बंदोबस्त केला पाहिजे. नाही तर त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांचा बंदोबस्त करतील, एवढं सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.